नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे, तिथे जाऊन तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे. व्यवस्थित भरून डॉक्युमेंटसहित तुम्हाला तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचा आहे. ॲड्रेस काय असणार आहे ते सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. अठरा ते अडतीसच्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. वीस हजारापर्यंत पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, सविस्तर माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमार्फत आरोग्य विभागात विविध पदांची भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, अर्ज तुम्हाला शहर क्षयरोग केंद्र, डॉक्टर कोटणीस आरोग्य केंद्र, गाडीखाना सहाशे सहासष्ट, शुक्रवार पेठ, मंडईजवळ, शिवाजी रोड, पुणे चार एक एक शून्य शून्य दोन या ठिकाणी जमा करणं आवश्यक असणार आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला हे अर्ज करावे लागणार आहे आणि अर्जाचा नमुना तुमच्या माहितीसाठी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या पी डी एफच्या शेवटी दिलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही अर्ज व्यवस्थित डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची प्रिंटआउट घेऊन तो तुम्हाला व्यवस्थित भरून त्याबरोबर दिलेले डॉक्युमेंट जोडायचे आहे. डॉक्युमेंट कोणकोणते असणार आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. आणि हे संपूर्ण गोष्टी एका लिफाफ्यात बंद करून त्या लिफाफ्यावरती ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव, तुमचं स्वतःचं नाव लिहून हा जो ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे ह्या ॲड्रेसवरती तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचे आहे. मित्रांनो, कोणकोणते डॉक्युमेंट असणार आहे, कोणकोणते पदं असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये तुम्हाला अर्जासोबत पासपोर्ट साईज फोटोग्राफ, जन्मतारखेच्या प्रूफसाठी वयाचा दाखला, दहावीचा शाळा सोडल्याचा दाखला, टी सी किंवा जन्म प्रमाणपत्र यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट, फोटो I D किंवा रहिवासी दाखला, शैक्षणिक अर्हतेचे सर्व प्रमाणपत्र, यामध्ये शेवटच्या वर्षाची गुणपत्रिका असेल किंवा काही अतिरिक्त शिक्षण तुम्ही घेतलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र, अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे प्रमाणपत्र, शैक्षणिक अर्हता आणि प्राधान्य पात्रता प्रमाणपत्र, हे संपूर्ण गोष्टी तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून तुमच्या अर्जासोबत जोडायच्या आहेत. आणि तो अर्ज तुम्हाला एका लिफाफ्यात बंद करून दिलेल्या ॲड्रेसवरती तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचा आहे. ॲड्रेस देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. शहर क्षयरोग केंद्र, डॉक्टर कोटणीस आरोग्य केंद्र, गाडीखाना सहाशे सहासष्ट, शुक्रवार पेठ, मंडईजवळ, शिवाजी रोड, पुणे चार एक एक शून्य शून्य दोन या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन, समक्ष जाऊन तुम्हाला तुमचा अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, सदर ही जी रिक्रुटमेंट आहे ही सत्तावीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीकरता व्हॅलिड असणार आहे. यानंतर एक दिवसाचा सेवाखंड देऊन तुमची लगेचच अकरा महिने एकोणतीस दिवसाच्या कालावधीकरता या ठिकाणी परत निवड केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम शंभर गुणांच्या गुणांकन पद्धतीचा अवलंब करून तुमची निवड केली जाणार आहे. प्राप्त झालेल्या अर्जाचे या ठिकाणी गुणांकन पद्धत अवलंबली जाणार आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. आता ती गुणांकन पद्धत तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अंतिम वर्षाला तुम्हाला मिळालेले गुण या गुणाच्या आधारे पन्नास टक्के गुण तुमचे या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहे त्या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता तुमच्याकडे असेल तर त्यासाठी वीस गुण. म्हणजे उदाहरण या ठिकाणी तुम्ही बघू शकता, स्टाफ नर्स या पदाची आवश्यकता असलेली शैक्षणिक अर्हता पूर्ण करून तुमच्याकडे अतिरिक्त म्हणजे बी एस सी नर्सिंग ही शैक्षणिक अर्हता असेल तर त्यासाठी तुम्हाला वीस गुण देण्यात येणार आहे आणि संबंधित पदाशी निगडीत अनुभव जर तुमच्याकडे असेल तर त्यासाठी तीस गुण. अशा एकूण शंभर गुणांपैकी गुणांकन पद्धत या ठिकाणी अवलंबली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना या ठिकाणी पुढच्या प्रक्रियेसाठी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. मित्रांनो, बाकी तुम्ही बघू शकता अनुभवी आणि उच्च शैक्षणिक अर्हता असलेल्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. अनुभव तुमचा शासकीय असेल, निमशासकीय, राष्ट्रीय आरोग्य अभियानाचा किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असेल, खाजगी अनुभव असेल, सर्व अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. त्यासाठी जर अनुभव असेल तर अर्ज भरतेवेळी तुम्ही अनुभवाची नोंद करणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली गेल्यानंतर तुम्ही तुम्ही बघू शकता निवड झाल्यानंतरच लगेचच तुम्हाला या ठिकाणी रुजू व्हावं लागणार आहे आणि त्या संदर्भाचे पाचशे रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती करारनामा सादर करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अर्ज करतेवेळी तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेलं देणं आवश्यक असणार आहे. आता कोणकोणती पदं या ठिकाणी भरली जाणार आहे तुम्ही बघू शकता. पहिलं जे पद आहे जिल्हा पी पी एम समन्वयक हे पद असणार आहे. वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यासाठी पोस्ट ग्रॅज्युएशन आणि एक वर्षाचा एक्सपिरियन्स दिलेल्या फील्डमधनं असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त permanent two wheeler driving licence देखील तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. एक जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. पुढचं जे पद आहे वरिष्ठ औषधोपचार पर्यवेक्षक, वीस हजार रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या पदासाठी बॅचलर डिग्री किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कमीत कमी दोन महिन्याचा कम्प्युटर ऑपरेशनचा कोर्स आणि permanent two wheeler driving licence तुमच्याकडे मागितलेला आहे. तीन जागा या पदासाठी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढचं जे पद आहे टी बी हेल्थ व्हिजिटर हे पद असणार आहे. पंधरा हजार पाचशे प्रति महिना इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या पदासाठी सायन्स विषयातनं ग्रॅज्युएशन किंवा बारावी तुम्ही केलेली आहे सायन्समधनं आणि दिलेल्या फील्डचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स आहे तरी देखील तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. किंवा ज्या उमेदवारांनी tuberculosis health visitor recognised course केलेला आहे असे उमेदवार आणि कम्प्युटर ऑपरेशनचा दोन महिन्याचा कोर्स असलेले उमेदवार देखील या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात.
मित्रांनो, या प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार तुम्ही बघू शकता. जसं टी बी हेल्थ व्हिजिटर या पदासाठी सहा वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. अठरा ते अडतीस वर्षादरम्यान तुमचं वय असेल, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. शासकीय अधिकारी असल्यास पासष्ट वर्षापर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र साठ वर्षानंतरच्या उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने दिलेला अर्ज तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करायचा आहे. तो व्यवस्थित फिलअप करून त्यासोबत तुम्हाला विचारलेले सर्व डॉक्युमेंट जोडायचे आहे. हे सर्व डॉक्युमेंट अर्ज तुम्हाला एका एन्व्हेलोपमध्ये सीलबंद करायचे आहे आणि दिलेल्या ॲड्रेसवरती तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवायचे आहे, म्हणजे समक्ष जाऊन सबमिट करायचं आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. तुम्ही या ठिकाणी अर्जाचा नमुना देखील बघू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमचा फोटोग्राफ लावायचा आहे, तुमची संपूर्ण पर्सनल म्हणजे वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे आहे. ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि हा अर्ज आणि ह्या अर्जासोबत या कोणकोणते डॉक्युमेंट जोडणार आहे त्या डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे आणि या संपूर्ण गोष्टी तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेल्या ॲड्रेसवरती समक्ष जाऊन जमा करायच्या आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.